स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या भाजपाच्या खूप मोठा म्हणजे वर्षाव इथे जनतेमध्ये दिसत आहे आणि सतत नाव सुरू आहे. काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाच्या होऊ घातलेल्या नगरपंचायत पक्षाच्या नगर पंचायत 2 तारखेला सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज मौदा शहरात जे भाजपातर्फे जे वातावरण निर्मिती होऊन आली किंवा लोकांमध्ये एक उत्साह आहे, आम्ही सगळे 17 नगरसेवक आणि मी स्वतः अध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि अध्यक्षाच्या निवडणुकीत मी सामील आहे आणि एक उत्साहाचं वातावरण आहे, सगळ्या जनतेमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे आणि नक्कीच या नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय होणार आहे. नगरसेवक आणि 17ही नगरसेवक आणि भाजपचा जो आता नगराध्यक्ष हे अधिक मताने, खूप जास्त मताने निवडून येणार आहे आणि यावेळेस नक्कीच आम्हाला आशा आहे की जनता आमच्या सोबत आहे विकासाला घेऊन आणि त्या पद्धतीने येणाऱ्या 3 तारखेला 2 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्याच्यात भारतीय जनता पक्षाचा भरघोसून विजय होणार आहे.
कशा प्रकारच्या विकासाचा एजेंडा भारतीय जनता पक्षाचा राहणार आहे?
सन्माननीय आपले पालकमंत्री आणि महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात ही निवडणूक होऊन आली आहे आणि त्यांचं विशेष लक्ष म्हणजे ह्या मौदा नगरपंचायतमध्ये आहे आणि मागेही त्यांनी विकासाच्या बरेच सुखसुविधा जशा रोड आहे, नाल्या आहेत, त्या पद्धतीने यांनी तिथं विकास केला आहे. येणाऱ्या काळात ज्या काही गोष्टी राहिल्या असेल, ज्या काही जसं गार्डन आहे किंवा PSCचं काम आहे, जसं स्पोर्ट्स ग्राउंड आहे, अशा बऱ्याचशा विकासाचे कामं येणाऱ्या काळात आम्ही निश्चित करू आणि आदरणीय बावनकुळे साहेबांच्या या नेतृत्वात हे आम्ही पार पाडू.
दोन पक्षांच्या टक्करमध्ये भाजपा निघणार आहे असं जनतेचं म्हणणं आहे.
आता हे तेच म्हटलं की या आदरणीय बावनकुळे साहेबांच्या त्यांचं नेहमीच या मौदा आणि त्यांच्या विधानसभेत असलेला हा मौदा त्यांचं नेहमीच लक्ष राहिलेलं आहे आणि विकास कामाला घेऊन ते तत्पर राहतात, म्हणून येणाऱ्या काळात पण ते आहेच आणि त्यामुळे जनता त्यांच्यावर विश्वास करते आणि जनतेचं प्रेम सातत्यानं त्यांच्यावर आहे. म्हणूनच आम्ही येणाऱ्या काळात विश्वास आहे की विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही त्या पद्धतीने कामाला लागलो आहे, म्हणजे जनतेसमोर चाललेलो आहे. आणि नक्कीच तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही गाव शहर म्हणजे मौदा शहरात तुम्ही ज्या पद्धतीने फिरले आहेत ते तिथे प्रत्येक जण हा जनता पक्षाच्याच पाठीशी आहे.
मतदारांना आणि आपल्या नागरिकांना काय एक आव्हान, काय एक संदेश द्याल?
नागरिकांना एवढंच म्हणतो की येणाऱ्या 2 तारखेला ज्या निवडणुकीला आपण भारतीय जनता पक्षावर जसं प्रेम आधी दाखवलं असं पुढेही दाखवा, भरभरून मतं द्या आणि 17ही 17 मेंबर आणि अध्यक्षाला निवडून आणा, ताकी आपल्या गावाचा विकास होऊ शकेल, एक सुख आणि समृद्धीचं गाव राहू शकेल आणि आपण येणाऱ्या काळात सगळ्यांनी मतदान करावं हीच विनंती करतो.
सर, राज ठाकरे सरांचं म्हणणं आहे की मराठी माणसाचा हा शेवटचं मतदान राहील, काय म्हणणं आहे तुमचं?
असं काही नाही. आता राज ठाकरेंनी मराठी मुद्दा घेऊन हा समोर जात आहात, पण मराठी माणूस हा सगळ्यांना दर दर इलेक्शनला हा मतदान करतातच. असं नाही आहे की राज ठाकरेच्या म्हणणं, राज ठाकरे हे भाषणातच म्हणतात, पण त्यांचे मतदान हे कधी कधी पाहिलं असेल का तुम्ही, त्यांच्या मागे कुठल्याच सीटा नसतात किंवा कधी निवडून येत नाही, फक्त बोलभाषा करतात. पण असं काही नाही आहे की त्यांना शेवटचंच मतदान राहणार आहे वगैरे. पण नेहमीच मराठी माणूस हा जनता पक्षाच्या मागे राहिलेला आहे आणि पुढे राहील.